आणि मनसे एकत्र येणार आहेत आदित्य ठाकरेंनी देखील या बाबतीत दुजारा दिलेला आहे या बाबतीत आपलं काही राज ठाकरे साहेबांचे काय बोलणं झालंय का मला असं वाटतंय हो की या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे सो याची सुरुवात आम्ही केलेली आहे आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा सा मोबाईल नंबर आहे त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा आम्ही तयारच आहोत मराठी माणसासाठी महाराष्ट्राच्या हिसा हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा साहेब दोन तीन वेळा पण मीडियावर या गोष्टीत बोललेले आहेत संजय राऊत रोज सकाळी बोलतात त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे तो सोपा पर्याय असा आहे साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे तुम्ही एक कॉल करा राजसाहेब तुम्हाला खात्रीने सांगतो आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो राजसाहेब शंभर करतो okay. पहिला कॉल तर येऊ द्या तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना की फक्त लोकांना लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतो आहे त्यांचा पाठिंबा नाही कारण दोन हजार चौदाचा आणि दोन हजार सतराचा जो आमचा अनुभव आहे तो वाईट आहे त्यावेळेला देखील असा उद्धव साहेबांचा एक कॉल आला आणि साहेबांना म्हटलं की मला फसवलं आहे आपण एकत्र येऊया राजसाहेबांनी मोठं मन दाखवलं आणि लगेच हो म्हणतो शेवटच्या म्हणजे मला चांगलं आठवतं त्यावेळेला आमचे एबी फॉर्म वाटायचं काम सुरू होतं आणि तात्काळ सन्माननीय राजसाहेबांनी ते एबी फॉर्म वाटायचं काम बंद केलं होतं आणि सांगितलं होतं की जर महाराष्ट्राला आपली गरज असेल महाराष्ट्राला जर आम्ही दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राचं आम्ही एकत्र यायला तयार आहोत पण त्यावेळेला देखील शेवटच्या क्षणी उद्धवसाहेबांनी फोन उचलणं बंद केलं त्यांच्या नेत्यांनी फोन उचलणं बंद केलं तसा अनुभव आम्हाला पुन्हा येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आमची पावलं ही जपून टाकतोय जर त्यांचा त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे तर सा, उद्धव साहेबांनी आदित्य ठाकरेंनी मात्र दुजोरा दिला या गोष्टीला की कल्याण पासून सुरुवात झालेली आहे चर्चा होईल आणि एकत्र उद्धव साहेबांनी एक कॉल राजसाहेबांना करावा मला असं वाटलं कल्याण डोंबिवलीमध्ये अन्यायकारक फक्त हद्द लावण्यात आलेला आहे तो रद्द व्हावा त्याच्यासाठी आमच्या कल्याण शहराकडनं आज मोर्चा काढण्यात आला आहे सो त्याला पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे जर तुम्ही कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरच्या घशात पैसे टाकण्यासाठी जर कल्याणकारांच्या घराघरातनं पैसे काढणार असाल तर त्याचा आम्हाला त्याला आमचा विरोध होत असेल आज आम्ही जरी शांततेत हा मोर्चा काढला असेल तरी नदीकच्या काळामध्ये आमच्याकडनं अशा प्रकारच्या शांततेची अपेक्षा बाळगू नका कारण जर तुम्ही लोकांना फसवणार असाल तर आम्ही शांत बसणार नाही आणि आमची भूमिकाही शांततेची नसेल म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भ्रष्ट अधिकारी भ्रष्ट याच्या अगोदर सिक्युर वन वाल सिक्युर वन कंपनीचा एक ठिकाण या महापालिकेमध्ये त्याला महापालिका तीन कोटी रुपये महिन्याचे देत होते आता या महापालिकेने आणि कुठल्या तरी बड्या नेत्याचा नवीन जाऊ इथं आलेला आहे त्याला कचरा साफ करण्यासाठी तब्बा नऊ कोटी रुपये द्यायचे मग त्या जावयाचा मानपान कसा करायचा मग तो मानपण मग आपल्या या कल्याण डोंबिवली नागरिकांच्या खिशातून कसा वलती करायचा म्हणून घर घरातला सहाशेवर नऊशेवर आणला आहे च शॉपचा चौदाशे सातशेवरून चौदाशे आणला आहे हॉटेलचा अठ्ठावीसशे रुपये आणला आहे आता सगळ्यांचा टग जर आम्ही टॅक्स डिपार्टमेंटला चौकशी केली की बाबा के के हा वाढलेला टॅक्स किती होतोय तर तिथून आम्हाला सांगण्यात आलं की ऐंशी ते नव्वद कोटी रुपये हा टॅक्स वाढलेला आहे म्हणून या नवीन जावयासाठी हे केले आज आम्ही शांततेने इथं आलेले आहोत जर शांततेने जर हा वाढलेला टॅक्स रद्द झाला नाही तर आम्ही आक्रमक भूमिका काय असते ते आम्हाला दाखवून देऊ Yeah!